मी संसदेत बोलणारा खासदार, अधिकारी, मंत्री मला घाबरतात - विशाल पाटील. मी पालकमंत्र्यांसोबत दिसल्याने काही जण टीका करतात, मात्र जिल्ह्याच्या तिजोरीच्या किल्ल्या ज्यांच्या हातात असल्याने त्यांच्यासोबत जावे लागते. लोकसभेत मी सगळ्यात जास्त बोलणारा खासदार असल्याने अधिकारी आणि मंत्री मला घाबरतात, असा दावा खासदार विशाल पाटील यांनी केला. मिरजेत वेताळबा नगर येथील एका कार्यक्रमावेळी खासदार विशाल पाटील बोलत होते आणि यावेळी खासदार विशाल पाटील यांनी म्हटलं आहे की दररोज पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमात दिसता म्हणून काही जण माझ्यावर टीका करतात, मात्र जिल्ह्याच्या तिजोरीच्या किल्ल्या पालकमंत्र्यांच्या हातात असल्याने त्यांच्या शेजारी गेल्याशिवाय किल्ल्या हातात येणार नाहीत. खासदार पाटील यांनी म्हटले की मी विरोधात असूनही मला कामासाठी मुख्यमंत्री आणि मंत्र्यांकडे जावं लागणार. मला निवडून दिलेल्या लोकांची कामे करण्यासाठी तिथे तिथे जावं लागेल, मी तिथे जाणार, असं खासदारांनी स्पष्ट केलेलं आहे. मी अपक्ष असलो तरी लोकसभेत सर्वात जास्त बोलणारा खासदार असल्याने अधिकारी आणि मंत्री लोक मला घाबरतात, त्यामुळे मला विकास कामांसाठी पैसे मिळतात, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. भाजपा आमदारांसोबत माझा राजकीय वैचारिक वाद असला तरी विकास कामांच्या बाबतीत दोन्ही आमदारांना सोबत घेऊन काम करत आहे, मात्र मी माझ्या विचारांशी ठाम आहे. निवडून आल्यानंतर मी सत्तेत गेलो नसलो तरी सर्व लोकप्रतिनिधींना एकत्र काम करावे लागते, मात्र मी कोणाशीही तडजोड केलेली नाही, असा खुलासा विशाल पाटील यांनी केलेला आहे.
काँग्रेसचा असून कधी कधी भाजपच्या आमदाराकडे जाऊन कामासाठी बसता, तसं आम्हाला सुद्धा विरोधात असून भाजपच्या मुख्यमंत्र्याकडे, मंत्र्याकडे काहीतरी जायला लागणार, पण कामासाठी जावं लागतं. लोकांची कामं झाली पाहिजे. ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिले त्या लोकांची कामं करत असताना जिथं जायला लागेल तिथं जावं लागणार, कारण शेवटी ते आपली जबाबदारी आहे. मग माझा विचार वेगळा आहे तर हो, माझा विचार वेगळाच आहे आणि मी त्या विचाराशी ठाम राहणार, पण कामं करत असताना तसं करून चालत नाही. म्हणून आम्ही प्रयत्न केला. आमदारांचा आमचा वैचारिक वाद असते, राजकीय वाद असते, पुढे निवडणुकीत एकामेकावर प्रचार करू, पण ज्या वेळेला कामाचा प्रश्न येतो त्या माझा प्रयत्न आहे की दोन्ही आमदारांना सोबत घेऊन. कोणी कोणी टीका करायचा प्रयत्न करते की तुम्ही रोज पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमात दिसता. आता अर्थात पालकमंत्र्यांच्या हातातच जिल्ह्याच्या तिजोरीच्या किल्ले आहेत, आता त्यांच्या शेजारी गेल्याशिवाय ती किल्ली कशी हातात येणार. त्यामुळे काम करत असताना एकदा सत्तेत आपण जरी गेलो नाही ना, निवडून आलो, सगळ्या लोकप्रतिनिधी एकत्र काम करावं लागते, पण आपला विचार हा ठाम ठेवूनच काम करावं लागते. आणि आम्ही आपल्या विचाराशी ठाम आहे आणि त्यात कुठेही तडजोड आपण करणार नाही. पण लोकांसाठी काम महत्वाचं असते, म्हणून तुमची काय कामं असतील तुम्ही काय काळजी करू नका. मी अपक्ष जरी निवडून आलो असलो तरी सगळ्यात जास्त लोकसभेत बोलणारा खासदार असल्यामुळे थोडेफार अधिकारी लोक, मंत्री लोक मला घाबरतात, त्या निमित्तानं मला चार पैसे मिळतात, ते आपण काढून घेऊया. हे सगळे तुमच्या प्रेमामुळेच घडलं. तुम्ही मला जी ताकद दिली तुमच्या मताची, त्या ताकदीवर माझी ताकद निर्माण झाली. ती ताकद तुमच्यासाठी उपयोग करायचा निर्णय घेतला. मला काय झाले?
Bureau report, SBN Marathi, Miraj.